शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाला आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक आली होती. गोल्टी कांदे आठशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर मोठे भारी माल एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. टॉप कांद्याचे बाजारभाव एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे टॉप कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झालेली आपल्याला या रिपोर्टवरून दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.